नमस्कार, स्वागत आहे तुमचं. आज एक गोष्टीचं नवल वाटते मला, आपण अजूनही स्वतंत्र नाही आहे. जेव्हा आपण रात्रीचा प्रवास करतो तेव्हा अजूनही आपल्या जीवाला धोका आहे. रात्रीचा प्रवास करताना काही ठिकाणी गुंडेगिरी करतात लोक, स्त्रियांना त्रास करतात, लूटमार करतात, डोळ्यामध्ये चटणी फेकतात. त्या गाडीमध्ये जर तरुण मुलगी असली तर तिची अब्रू पण घेतात. काय म्हणावं आता, आपला देश स्वतंत्र झाला आहे का नाही तेच वाटायला लागलं आता. सोलापूर मार्गावर असेच एकजण प्रवास करत होते. ड्रायव्हर होता, त्याच्यामध्ये लेडीज होते आणि अजून दोघंजण मुलं पण होते, छोटे मुलं होते. साडेचार वाजता पहाटं दौंडजवळ गाडी थांबली होती चहासाठी. ड्रायव्हरला खूप झोप यायला लागली होती, म्हणून ड्रायव्हरने तोंडावर पाणी वगैरे मारलं, डोळे धुतले, चहा पिला तो आणि चहाचे पैसे दिले. गाडीत बसलेले जे लोक होते त्यांनी पण चहा घेतला, ते पण गाडीत बसले. टपरीवाला पण जागा होता, तो पण चहा करून दिला. काही काय रस्त्यावर रात्रीचे चहा बनवत असतात, कारण पोट असताना काहीतरी उद्योग करावा लागतो. दिवसभर त्यांना होत नाही म्हणून ते रात्री काहीतरी चहा वगैरे बनवून आपलं गुजारा करतात. साधा म्हणजे आपलं एक उद्योग, छोटासा उद्योग आहे, पण त्यातून त्यांची कमाई होती. म्हणून त्यांनी चहाच्या टपरीवर चहा वगैरे पिला. चहाचं दुकान उघडं होतं, टपरी उघडी होती. गाडीमध्ये बसले. गाडीमध्ये बसल्यानंतर गाडीला चावी लावली. गाडी स्टार्ट करणार तोपर्यंत दोघंजण गाडीवर येतात, टू व्हीलरवर येतात, डोळ्यामध्ये चटणी फेकतात त्यांच्या. त्या गाडीमध्ये एक तरुणी असती, तिला बाहेर ओढतात, लांब तिकडं झाडाझुडपामध्ये नेतात, तिची अब्रू लुटतात, अत्याचार करतात तिच्यावर. त्या लेडीजच्या अंगावरचं सोनं पण घेतात काढून, जे काय असेल ते, आणि निघून जातात. निघून गेल्यानंतर मग सावरासावरी होती, मग पोलिसांना फोन होतो, मग पोलीस तिथं येतात. हे फोन करेपर्यंत, पोलीस येईपर्यंत त्यात बराच काळ निघून गेलेला असतो. कमीत कमी अशा रोडवर झालेल्या घटनावर पोलीस येईपर्यंत दोन तीन तास, चार तास, पाच तास निघून जातात त्याच्यामध्ये.
काय काय ठिकाणी ताबडतोब पोचतात पोलीस. झालं मग गुन्हेगारीचा शोध चालू होतो. सबूत तुमच्या समोर असतो. ड्रायव्हर पूर्ण हकीकत घडलेली सांगतो. आता झालं ओळख पटवण्याची, गुन्हेगारीचा तपास चालू करायचा, गुन्हेगारी शोधायचं काम चालू करायचं पोलिसाचं काम असते. सगळं लिहून घेतात त्यांच्याकडनं, कसं घडलं, काय घडलं, कुठं घडलं, किती जण होते, गाडीचा नंबर बघितला काही, सगळी प्रोसिजर होते. एक दोन दिवसात गुन्हेगारी पण सापडतात. जो गुन्हा करतो तो गुन्हेगार सापडतो. गुन्हेगार सापडल्यावर तो काय म्हणतो, आम्ही कुठं काय केलंय, कशावरून आम्हीच तिथं होतो, है ना. झालं मग त्यांचं तपास चालू होतो, जबाब होतो त्यांचा, त्यांना उत प्रश्न विचारतात, ते उत्तरं देतात. ज्यांच्यावर अत्याचार झाले त्यांची तर अवस्था वेगळीच असती. म्हणजे सामान्य माणसाने रात्री बेरात्री रस्त्यावर हिंडण्यासारखं राहिलेलं नाही आता. परत आपल्याला इंग्रजांचा काळ आला असं वाटायला लागले. तेव्हा इंग्रज जगू देत नव्हते, आता आपलेच लोक आपल्याला जगू देत नाहीत. त्यात पोलीस लोक ड्युटी, अक्षरशः काही पोलीस तुम्ही जर रात्रीचं बघितलं गस्त घालत असते, काही पोलीस करतात का व्यवस्थित ड्युटी हे कोणी पाहिले? आता मी बोलत नाही आहे, पण नाही करत बरोबर ड्युटी. त्याच्यामध्ये काय काय पोलीस काही काही व्यसन करतात, दारूचं व्यसन असतं त्यांना, ते करून ड्युटीवर येतात. हे आम्ही रस्त्याने जाताना येताना पाहिलेलं आहे. मग काय उपयोग आहे अशा पोलिसांचा? तात्काळ सरकारने त्यांच्या बाजूने निर्णय घ्यायला पाहिजे. तुम्ही जर असं ड्युटी करून आल्यावर पिऊन दारू ड्युटीवर जर आला तर तुमचं कसं होणार? नागरिकांची सोय, नागरिकांची सेवा कसं करणार तुम्ही? हा प्रश्न आला. इकडे गुन्हेगारी वाढती, गुन्हेगार सापडतोय, नुसतं सापडतोय हा, पण त्याचं खरं खोटं करण्यामध्ये महिन्यानो महिने निघून जातात. झालं मग ते केस अशीच पडून राहते. परत तो गुन्हे करत राहतो, गुन्हे वाढत राहतात, लोकांवर अत्याचार होत राहतात. काय चाललंय? कुठेतरी गुन्हेगारी थांबती का नाही थांबत?
म्हणजे स्त्रियांना रस्त्यावर चालायला, स्वतःची गाडीमधून सुद्धा जायला आजकाल सोय राहिली नाही. प्रवास करावा का नको ते सुद्धा अवघड आहे. अरे पण जावं लागतं रात्री अपरात्री कुठेतरी. आपल्याला असं वेळ येते की आपल्याला रात्रीचा प्रवास करणं भाग पडतं, करावाच लागतो. हो बाबा, मग तुमच्याकडं गाडी आहे, ड्रायव्हर आहे, मग का जाऊ नये तुम्ही गाडीने तुमच्या? हा रस्ता स हा रस्ता का फक्त गुंडगिरीसाठी आहे? आपण जर चालत तर त्या गुंडाने त्रास द्यावा म्हणून आहे आपल्याला? ह्याच्यासाठी विचार करायला पाहिजे सरकारने. का वाढती गुन्हेगारी? कारण त्या गुन्हेगारीला शिक्षाच होत नाही ना लवकर. गुन्हेगार सापडतो सुद्धा, त्याची ओळख पटण्यामध्येच कितीतर दिवस जातात आणि त्याचं प्रूफ म्हणजे त्याचं सबूत हुडकण्यातच कितीतर दिवस निघून जातात. सबूत पण सापडतोय, तोच आहे तो माहीत पण असतंय, पण तो म्हणतोय मीच आहे कशावरनं झालं. ह्याच्यामध्ये महिनं नऊ महिनं निघून जातात. कुठंतरी थांबायला पाहिजे नाही गुन्हेगारी. रात्रीचा प्रवास करणं म्हणजे भीती वाटायला लागली आता. हे काय काय ठिकाण तर एस.